सांगली विभागामध्ये ज्या एस टी बसेस आहेत त्यांची अवस्था अत्यंत वाईट असून भंगारमध्ये घालायच्या लायकीच्या झाल्या आहेत. या गाड्यांच्यामुळे एस टीचा चालक, वाहक आणि प्रवासी यांचा जीव धोक्यात आला आहे. गेल्या पाच सहा वर्षांमध्ये एकही नव्याने गाडी सांगली विभागाला मिळालेली नाही. सरकार प्रवाशांसाठी नवनवीन सवलती जाहीर करत आहे, त्यामुळे प्रवाशांची संख्या वाढली असून खराब असलेल्या एस टी बसेसची संख्या जास्त आहे, त्यामुळे एस टी महामंडळ तोट्यात येत आहे. तरी सांगली विभागाला शंभर ते दीडशे नवीन एस टी बसेस द्याव्यात अशी मागणी मुंबई येथे मंत्रालयात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची एस टी कष्टकरी जनसंघाचे सांगली विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी भेट घेऊन संघटनेच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे. त्यामुळे परिवहन मंत्र्यांनी टप्प्याटप्प्याने सांगली विभागाला नव्या एस टी बसेस तातडीने देऊ अशी ग्वाही दिली होती. त्याच भेटीवेळी माजी आमदार नितीन शिंदे यांच्या समोरच उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना परिवहन मंत्र्यांनी सांगली विभागाला नवीन एस टी बसेस द्या असे आदेश दिले होते. त्याप्रमाणे आज सांगली विभागामध्ये नव्या पाच एस टी बसेस दाखल झाल्या आहेत. त्या नवीन एस टी बसेसची पाहणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी एस टी कष्टकरी जनसंघाचे प्रदेश सचिव राजू खैरमोडे, रमेश ढमाळ यांच्या समवेत केली. यावेळी बोलताना एस टी कष्टकरी जनसंघाचे विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की आज जरी पाच गाड्या आल्या असतील, भविष्यात पाठपुरावा करून सांगली विभागाला शंभर ते दीडशे नवीन एस टी बसेस मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. यावेळी शामराव पाटील, सौरव औंधकर, गंगाराम रुपनर, सुरेश माने, महेश शेळके, अश्विनी धुमाळ, मीना जाधव, प्रदीप निकम, चेतन भोसले, श्रीधर मिस्त्री आदी उपस्थित होते.
एस टी महामंडळ सांगली विभागामध्ये ज्या बसेस आहेत त्या बसेसची अवस्था अत्यंत दयनीय आणि भंगारमध्ये घालायच्या पात्रतेच्या योग्यतेच्या असलेल्या अशा या गाड्या की ह्या गाड्यांच्यामुळं चालक, वाहक आणि प्रवाशांचा जीव धोक्यात होता. अनेक वर्तमानपत्रामधून नव्या गाड्या दिल्या पाहिजेत, या गाड्या जुन्या आहेत त्या भंगारमध्ये घातल्या पाहिजेत, ठिकठिकाणी ह्या गाड्या बंद पडतायत, अपघात होत आहेत. अनेक एस टी कर्मचाऱ्यांनी, ड्रायव्हरनी, कंडक्टरनी, कर्मचाऱ्यांनी विभागीय अध्यक्ष एस टी कष्टकरी जनसंघाचा म्हणून माझ्याकडे मागणी केली असता दोन आठवड्यापूर्वी मंत्रालयामध्ये राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांना भेटून या सांगली विभागातील एस टींची अवस्था, बसेसची अवस्था त्यांच्या कानावर घातली आणि त्यांना सांगितलं की एस टी कष्ट कर्मचाऱ्यांचे, ड्रायव्हरांचे, कंडक्टरांचे जीव धोक्यात आहेत, त्याचबरोबर प्रवाशांचे जीव धोक्यात आहेत. सरकार दररोज नवीन नवीन योजना त्या ठिकाणी प्रवाशांच्यासाठी जाहीर करते आहे, परंतु त्या प्रमाणामध्ये एस टी बसेस नाही आहेत. प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, पण एस टी बसची संख्या कमी कमी होत चालली आहे. त्यामुळं एस टी महामंडळ त्या ठिकाणी अडचणीत यायला लागलेलं आहे, नुकसानीत यायला लागलेलं आहे. तर तातडीनं शंभर एस टी बसेस सांगली विभागासाठी आम्हाला द्याव्यात. गेल्या सहा सात वर्षात एकही गाडी नव्यानं बांधली गेली नाही, एकही गाडी नवीन दिली गेली नाही, तरी आम्हाला शंभर ते दीडशे एस टी बसेस नव्यानं द्याव्यात. तातडीनं या गोष्टीची दखल घेऊन राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी आपल्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या की आपण ज्या बस गाड्या देणार आहोत त्यामध्ये पहिल्यांदा सांगलीचा समावेश करा आणि त्या सांगली विभागाला बसेस द्या. परंतु त्या ठिकाणी मला त्यांनी सांगितलं की टप्प्याटप्प्यानं आपल्याला बसेस द्याव्या लागतील, कारण अखंड महाराष्ट्रामधून नव्यानं एस टी बसेसची मागणी आहे. त्याप्रमाणे आज पाच नव्या एस टी बसेस या ठिकाणी सांगली विभागाला प्राप्त झाल्या आहेत, परंतु त्या फार कमी आहेत. आपल्याला शंभर ते दीडशेची आपण मागणी केलेली आहे. राज्याचं अधिवेशन चालू आहे आणि पुढच्या ह्या आठवड्यामध्ये मी ज्या वेळेला अधिवेशनाला जाणार आहे त्यावेळेला प्रतापजी सरनाईकांना धन्यवाद देऊन पाच गाड्या दिल्याबद्दल आणि पंचवीस गाड्या सांगली विभागासाठी द्या अशा पद्धतीची मागणी करणार आहे.